बिना कामाची बडबड न करता माझं गावात मला येणार नाही. तर मी आलो इथं हॉटेल भाग्यश्रीला. जे तुम्ही आपण आपल्या इंस्टाग्रामला जे बघतो ना, यावंच लागतंय, ही क्वांटिटी क्वालिटी, ती हॉटेल बघण्यासाठी खास मी इथं आलोय. आता बघू इथं कसलं इथलं क्वालिटी कशी आहे आणि क्वांटिटी बी कशी आहे ती बघू आपण. आणि इथं कुठं बकरी कापली लावलीच नाही ती, तर ही बकरी आहे ती काय, ही बकरी आहे ती, यांचा नंबर आहे आता नंतर. आज वार गुरुवार आणि गर्दी आहे इथली. यांचं किचन, हे मालक आहे ते. बाई हा धूर याला सगळा धूर धूर तोंडावर यायला लागलाय. गर्दी हो, ही गर्दी हाऊसफुल आहे, हाऊसफुल. दारू पिण्यास सक्त मनाई आहे, इथं दारू पिऊन कोणी यायचं नाही. आतमध्ये इकडे किचन आहे यांचं. ही सगळे वेटिंगला आहे ते बाकीचे. हे बघा, हे पाच बोकडं पाच बोकडं काही संपली काल नाही म्हणते ते.
हॅलो, हा बोला दादा. तुळजा तुळजापूर धाराशिव हवे गोरेगाव पंपासमोर हॉटेल आहे, उघडा आहे. या मालक चालू आहे, कामधंदा चालू आहे माझा, मटण काढायचं.
त्यांना फोनवर फोन यायला लागले ते.
लाख दोन लाख फोन द्यायला लागले मला, त्यानं बेजार केलं. हा चला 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 पुढे चला, आजचं गिरायकाला द्या, मी काढतो.
बघा ही मालक स्वतः काम करते तिथे.
येडा स्वतः काम करतो म्हणून तर फॉर्च्युनर घेतली.
बघा फॉर्च्युनर हत्ती घेतलाय हत्ती.
वह्या मेहनत करावं लागते त्याला, तवा गर्दीन गिरायक चालतंय.
बरं ते काय होय ते सोलापूर चालतं ते काय काय बोललं होय?
असे किती येतात बाई या हॉटेलवाल्यानं पाठवल्यावर माझ्यापाशी लय येतात.
हा
कुणी काय बी केलं तर खाणाऱ्याला आणि जाणाऱ्याला माहिती असते क्वालिटी क्वांटिटी काय असते.
मग ते हां हां त्याचा व्हिडिओ आम्ही बघितला होता म्हणून जरा बघा म्हणलं क्वालिटी खरंच कशी आहे काय नाही.
हा, जेवण केल्यावरच कळतंय.
हा
आता दीड शंभर पाच पन्नास जण वेटिंग नाहीत माझ्यापाशी.
हा ही वेटिंग आहे सगळी आहे ती माणसं, ही सगळी वेटिंग आहे ती बघा. ही हे बघितलं का, हे सगळं पूर्ण हॉटेल पॅक आहे.
आता कोण काय पैसे दिल्यावर एखाद्या हॉटेलवाल्यानं तिथं बदनामी असते.
हा हा म्हणजे त्यांना पैसे घेऊन बदनामी केली म्हणाची.
हा,
गेल त्यांना पण गेलता परत तिरंग्याला गेलता त्यांना पण.
मग आता दहा हॉटेलवर जाऊन आले की त्या तिथली का त्याला सगळं पटलं आणि माझंच काय झालं?
त्याला ती खाद्यमंत्री म्हणाली ती परत त्यानं दोन दिवस त्यानं व्हिडिओ काढायचं बंद केलं. त्यानं म्हणलं मला सगळं निगेटिव्ह कमेंट यायला लागले म्हणलं, म्हणून त्यानं व्हिडिओ काढायचं बंद केलं.
बरोबर आहे की एखाद्याचं नाव झालेलं असते, कष्ट केलेलं असते, दहा मिनिटाचे हेडो पाय लोकांचं नाव खराब करायचं म्हणल्यावर
खरं की हां, कारण त्यानं व्हिडिओ काढला मला म्हणलं मला निगेटिव्ह कमेंट यायला लागले म्हणले. आणि निगेटिव्ह कमेंट काय माहिती आहे का की बघा म्हणली त्या मराठी माणसानं व्यवसाय केलाय, बाकीच्या लोकांना बघवण आहे, त्यानं हत्ती घेतला म्हणले, फॉर्च्युनर घेतला म्हणले, आणि तो नुसतं लोकांनी मापं काढायला लागला.
अर्धा तास चुली कशी थांबायचं म्हणजे कळते कसं असतं.
बघितलं अर्धा चुली थांबा म्हणते म्हणजे कळते.
बरोबर आहे. दहा मिनिटाचा हिडो बनवल्यात मजा येत नाही.
हा हा
इथे यायचं जरा गरम आहे पैसे थांबायचं, मग कळते मजा कशी असते.
हा त्यांना मला ते मग आणि काय अजून काय म्हणलं माहिती आहे का की हायवे पैसे हॉटेल आहे म्हणून त्यांचं चालतंय म्हणलं म्हणून.
खरं आहे की ते काय ते हवेला हॉटेल आहेत म्हणून आला होय.
बाकीचे म्हणजे भरपूर हॉटेल आहे ती हायवेला, पण एकच हॉटेल कसं काय चालतंय त्यांचं म्हणणं बरोबर आहे की.
हा जेवायला त्यांना सांगा झाल्या
हे बघा ही वेटिंगची लोक ही. आता इथं एवढी हॉटेल आहे ती, इथं जवळजवळ वीस पंचवीस हॉटेल आहे ती, पण एकटं हॉटेलमध्ये एवढी गर्दी आहे. गर्दी बाहेर सुद्धा बसता जागा केली त्यांनी बघितलं. उन्हामध्ये लोक बसले उन्हामध्ये, म्हणजे याचा अर्थ क्वालिटी आहे म्हणून लोक बसले ते. इथं टोकन बिकन घेऊन बसायचं आहे. इथं आता आता आमचा नंबर का होईल माहीत नाही, आता आम्ही उभारला इथं व्हिडिओ काढत. पाणी पिऊ द्या दादा. हे म्हणते हत्ती कुठं आहे, फॉर्च्युनर कुठं आहे म्हणते दोघाही.
आता थांबलीत लावला
सावलीत लावलाय, सावलीत लावलाय.
सावलीत जाणारे बरोबर एखादा क्रॉस मारल्यावर काय
<laughs> ते म्हणते ती जळणारी भरपूर आहे ती, कोणतर क्रॉस बीस मारलं काय ते करते म्हणून त्यांनी सावलीत ठेवलाय हत्ती.
आता संपल्यावर शिजूस तर थांबायला लागेल ना.
बघितलं का, सकाळी सहा वाजल्यापासून चूल चालू आहे.
आता ही
पाच बकरी झाले ती.
आज सात संपले माझे, सात झाले, तीन कापून ठेवले.
बघितलं का, सात संपले ते, आता तीन कापून ठेवले तिथं. याच्या खाली येते ना, याच्या खाली येते.
उतरायचं शर्ट नसतंय माझं, जवळ हॉटेल बंद होत नाही तेव्हा.
जोपर्यंत हॉटेल चालू आहे तोपर्यंत चुलीवर हात बंद नसते.
आता ही सात संपत आले का, पाटे तीन तोडून ठेवलेत, हे झाले की टाकायचे.
आता काय ही जेव्हा
काढूनच असते.
बघा ही कष्ट कसा बघितलं का, सकाळी सहा वाजल्यापासून बाई हा माणूस काम करते.
ती लावतेस ना, काय नसते ते. लांबून येणारे माणसं असते लोक बघतात.
व्ह्यूज जास्त आहे त्यांचे, व्ह्यूज जास्त आहेत. दादा ते हातावरती कुणा कुणाची हे आहे ते टॅटू?
बायकोच
होय, थोडं दाखव जरा, थोडं दाखव. आणि ह्या हातावर काय राहील?
पुरीच
होय, बघितलं का, त्यांच्या हातावर त्यांचं बायकोचं आणि मुलीचं त्यांनी टॅटू काढलाय.
भाग्यश्री इकडे ये.
आता एवढ्या गर्दी आहे का नाही, ही एवढी गर्दी आहे. आता जाऊन पहिल्यांदा टोकन घ्यावं लागेल. तुम्हाला दाखवू काय? <laughs> त्यांना दाखवा म्हणून मला इकडे क्वांटिटी तर क्वालिटी एक नंबर म्हणाली ती. अजून बघू आता इथनं पहिल्यांदा आपलं टोकन घेऊ.
जमतंय जमतंय तसं. हा. एक लागल एक अर्धा तासाच्या मोहरच जाईल.
बघा बसायला कसलंही सोफा बघा, भारी भारी सोफा आहे ते, मस्त आहे सोफा बसायला. इकडे दोन घेतलेत आम्ही, एक आणि दोन टोकन घेतले. आता जिथं जागा भेटेल तिथं जाऊन बसायचं. आता आम्हाला इथं जागा भेटली. इथं सगळे रील्स काढले, सगळे रील्स आणि व्हिडिओ काढले ते आमच्याने. आता इथं जागा भेटली आम्हाला. आता आमचा जोपर्यंत नंबर येतो तोपर्यंत आम्ही वाटा बसणार आता इथे.
मग कामाला माणसं बघितलं का, दहा का बारा पोरं कामाला आहे ती, जास्त आहे ती. ही सगळी कामाला आहे ती पोरं तिकडं. आतमधले वेगळे बरं का, आतमधले कामं करणारे वेगळे, बाहेरचे कामं करणारे वेगळे. म्हणजे यांचं थांब जरा थोड्या वेळ का ना मी ह्यांना विचारतो, थोड्या वेळ काय करतो, जो तो मालक आहे ना आपला भाग्यश्रीचा, त्याला विचारतो किती माणसं कामाला आहेत ते काय ते सगळं तुम्हाला माहिती क्लिअर सांगतो मी. अं, हॉटेल भाग्यश्रीमध्ये तुम्ही आलाय, इथली चव कशी आहे?
चव एक नंबर.
चव एक नंबर आहे, पण प्रॉब्लेम कशामध्ये वाटते?
सर्व्हिस टायमावर नाही.
सर्व्हिस सर्व्हिस चांगली नाही. मग ह्यांना सांगलं हो का, ह्यांचं काय म्हणणं माहिती आहे का, चव एकदम भारी चव आहे.
व्हिडिओ कशाला काढ व्हिडिओ कशाला करताय ते सांग.
हा ऐका की, म्हणजे त्यांना पण कळू द्या सगळ्यांना की अहो लोकांना कळायला पाहिजे ना की प्रॉब्लेम होऊ नये काय, सर्व्हिस चांगली आहे म्हणते.
व्हिडिओ कशासाठी करायला ते सांग.
तुम्ही फक्त म्हणा की आम्ही सर्व्हिस चांगली करतो.
एक मिनिट थांबा.
मी मा मामाला बोलतो त्या, थांब त्यांना बोलू त्यांना. आपण त्यांना सांगितलं की चव चांगली आहे आणि सर्व्हिस चांगली नाही, तर ती मला म्हणते, तर मला काय म्हणलं माहिती आहे का, ती की व्हिडिओ कसला काढ लागलाय. म्हणजे आम्ही पैसे देतो ना, आम्ही तुला विचारणारच ना की सर्व्हिस का चांगली नाही, प्रॉब्लेम काय आहे ते सांग ना, की बाबा गर्दी जास्त आहे म्हणून आम्हाला जमत नाही. ते काय करतील, ह्याचा जो मालक आहे तो काय करेल, माणसं जास्त वाढवेल ना. ही बळजबरी करायची गरज नाही, किंवा आपलं ही करणं चुकीचं आहे ना बोलणं की व्हिडिओ का काढतो, आम्ही काढणार व्हिडिओ. बघू त्यांनी आता येते, त्यांनी सांगते.
ए लिंबू दे, ए लिंबू दे पण.
आता आम्ही टेस्ट करतो आणि मग सांगतो टेस्ट कशी आहे खरी. टेस्ट एकदम भारी टेस्ट आहे. अरे
अरे बाजरी ठेव. नाही सहज कचरा.
क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
क्वालिटी भंगार आहे का सर्व्हिस भंगार आहे? सर्व्हिस म्हणा, क्वालिटी चांगली होय. हा. दादा क्वालिटी क्वांटिटी कशी आहे? खरं खरं सांगा.
छान आहे जरा टेस्ट टेस्ट.
थोडं अं, कच्चं थोडं थोडंसं कच्चं वाटलं.
थोडं कच्चं वाटलं का?
हा, फक्त एवढंच, बाकी मस्त आहे.
हा, मस्त.
सर्व्हिस आणि हायजीन मेंटेन करा.
हा, हे मी हा हा
स्टँडर्ड गिरायक पाहिजे असेल ना तर सर्व्हिस आणि हायजीन. मी असे जर हायजीन असेल तर पुढच्या वेळेस मी नाही येणार.
बर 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 मी मी ही गो टेस्ट आहे.
बरोबर, टेस्ट आहे, टेस्ट आहे, क्वांटिटी आहे, पण हायजीन मला पाहिजे.
बरं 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 हायजीन हायजीन आणि सर्विस.
अजून पन्नास रुपये वाढव, पण मला हायजीन स्टँडर्ड पाहिजे, वास नको आहे याला जवळपास.
हां हां
क्लीन पाहिजे, सर्व्हिस यायला पाहिजे, ह्या गोष्टी दे.
सर्व्हिस चांगली द्यायला पाहिजे.
बरं.
काय नाही,
पुसताना एकदाच पुसायचं नाही त्या ओल्या फडक्यानं, चांगला फडक्याने पुसून
हां हां
ताट वगैरे ताट वगैरे क्लीननेस
घ्यायचं.
हां
ताटं वगैरे
नाही
हां
क्लिनिंग नाही ताटं,
तर ते तिथे इम्प्रूव्ह करा.
हां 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 मी ते त्यांना सांगतो ना त्यांना, मी पण मग ते सांगितलं, म्हणलं सर्व्हिस चांगलं नाही म्हणलं, फक्त तुम्ही हे बघा म्हटलं.
त्याच्यात सुधारणा करा.
थोडं क्वांटिटी कमी करा.
ते म्हणले की हे मराठी लोक नाही ते म्हणले, त्यांना कळत नाही म्हणले.
नाही नाही, जरी नसलं तरी नको नाही हे.
असं गिरायक यायला पाहिजे परत, गिरायक येत असणार आहे, पण गिरायक यायला पाहिजे.
हां, गिराईक परत यायला पाहिजे.
बाकी
कन्सेप्ट चांगला आहे, फक्त हायजीन महत्वाचं.
हायजीन हायजीन हां बरोबर. त्यांना आता हा व्हिडिओ त्यांना दाखवतो मी, मग मी त्यांना मग कळायला पाहिजे ना, कारण लोक काय करते फक्त ओके ओके करून जाते सगळे, त्यांना कळायला पाहिजे ना गोष्टी.
नाही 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 नाही, हे आम्ही बघितलं ना, आता पहिल्यांदाच आलो आम्ही, पुन्हा यावं असं मला वाटलं तर तुम्ही एवढं सुधारणा करा.
हां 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 हां
आणि बरं का, मला फॅमिली घेऊन यायचं असतं, बरोबर.
हां हां फॅमिली बरोबर आहे.
प्रत्येक वेळेस काय एकटं एकटंच येत नाही, फॅमिली आणण्यासारखं नाही आहे
नाही बरोबर आहे. हां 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 ही त्यांना मी ही गोष्ट त्यांना सांगतो आता. हो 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 चालतंय की.
ह्या गोष्टीत.
दादा, क्वालिटी क्वांटिटी कशी आहे? हां, म्हणजे सर्व्हिस सर्व्हिस नाही फक्त म्हणायचं मला. हो, त्यांना त्यांना मी या गोष्टी सगळ्या त्यांना सांगतो आता मी. क्वालिटी क्वालिटी चांगली आहे ना? हां हां बरोबर. चव चव चांगली आहे ना त्यांना? हा हा मी त्यांना ते सगळं सांगतो मी त्यांना. हां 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 ह्यांना ह्या विचारू, क्वालिटी कशी आहे?
चांगले पण सर्व्हिस नाही.
सर्व्हिस नाही म्हणजे
बरं, ह्या ह्या गोष्टी मी त्यांना सांगण्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ काढतो सगळ्या लोकांचा. ठीक आहे दादा.
टाकणार एक मिनिट,
दादा, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे तेवढं सांगा.
एकच नंबर, एकच नंबर.
हा, एक नंबर आहे ना? सेल्फी.